अन्न tikvnyachya padhati, इयत्ता 5वी स्वाध्याय प्रश्न उत्तरे. प्रश्न क्रमांक 1. काय करावे बरे? अ. पापड सादळले आहेत. उत्तर, सादळलेल्या पापडांना वाळवण्यासाठी उन्हात ठेवावे. 3-4 कडक उन्हे लागल्यावर पापड हवाबंद डब्यात ठेवावेत. आ. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे, तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. उत्तर, आंब्याचा आमरस करून तो वर्षभर साठवून ठेवता येतो. कैरी आणि आवळा यांसारखी फळे वर्षभर वापरण्यासाठी ती फळे लोणच्याच्या स्वरूपात तसेच पेरू, कैरी, आवळा ही सरबतांच्या स्वरूपात वर्षभर वापरता येतात. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करून हवाबंद पिशवीत वर्षभर साठवता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया यांसारखे पदार्थ बनवून ते टिकवता येतात. टोमॅटो हा सॉसच्या रूपामध्ये आधी त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश करून त्यानंतर त्यात हवा, पाणी शिरणार नाही याची काळजी घेतली जाते. कांदा टिकवून ठेवण्यासाठी वाळवून कोरड्या जागी साठवला जातो आणि वर्षभर त्याचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक 2. जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकरच खराब होते असे का? उत्तर, शेवया तयार करताना त्या जास्त काळ टिकून राहाव्यात यासाठी त्यांना कडक उन्हात वळवले जाते. त्यामुळे त्यातील पाणी निघून जाते. शेवयातील पाणी पूर्णपणे निघून गेल्याने त्या अनेक दिवस चांगल्या टिकतात. परंतु शेवयाची खीर बनवताना त्यात पाणी, दूध या गोष्टींचा वापर केला जातो. या गोष्टी जास्त काळ टिकून राहू शकत नसल्याकारणाने शेवयांची खीर लवकर खराब होते. प्रश्न क्रमांक 3. चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. आ. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. ई. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येतात. ई. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. फ्रीजमध्ये ठेवल्याने अन्नाला थंडपणा मिळतो. प्रश्न क्रमांक 4. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, अन्न वळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे. त्याचप्रमाणे विविध परिरक्षके वापरून विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. आ. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर 1. खराब झालेले अन्न खाल्ल्याने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. अशा अन्नाचे पोषणमूल्य कमी झालेले असते. काही वेळेला प्रकृतीला धोका होऊ शकतो, म्हणून आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. ई. फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, वर्षातून एका हंगामात येणारी फळे जास्त काळ टिकून राहत नाहीत. सूक्ष्मजीवांच्या प्रक्रियेमुळे ही फळे खराब होतात. अशी फळे टिकवून ठेवण्यासाठी त्यांत साखरेसारखे परीक्षके घालतात. त्यामुळे ती फळे मुरंब्याच्या स्वरूपात वर्षभर टिकतात.
एखाद्या हंगामात येणारी फळे वर्षभर उपलब्ध व्हावीत म्हणून फळांचे मुरांबे केले जातात. ई. परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, भाज्या, फळे यांसारखे अन्नपदार्थ जे वर्षभर टिकवता येत नाहीत, असे पदार्थ जास्त काळापर्यंत टिकवून ठेवण्यासाठी परिरक्षकांचा वापर केला जातो. त्यामुळे हे पदार्थ वर्षभर टिकतात. ए. मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर, तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, धणे, दालचिनी असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. यापैकी धणे, काळी मिरी या वनस्पतीच्या बिया आहेत. तमालपत्र हे झाडाचे पान आहे. लवंगा हे फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. मित्रांनो, हा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आत्ताच लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळते. पुढील महत्त्वाचे धडे आणि परीक्षेसंबंधी मार्गदर्शन वेळेवर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल नक्की दाबा. ज्ञान वाटत रहा. तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.